नमस्कार, मी अर्चना आई ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. जर तुम्ही माझं यूट्यूब चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझ्या सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी पोहोचतील. पालकांचा हा प्रश्न असतो की आमचं मूल वेळेवर खात नाही, खाताना खूप चिडचिड करतं किंवा त्याला कधी खाण्याविषयी आवड निर्माण होईल. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून मी देखील गेली आहे, मला देखील खूप सारे अनुभव आले, तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या बाळाला प्रॉपर भूक लागली आहे का याची खात्री करून घ्या, कारण बाळाला जर भूकच लागली नसेल तर बाळ व्यवस्थित खात नाही. त्याचबरोबर बाळाच्या दोन जेवणांमधलं अंतर ॲटलीस्ट तीन ते चार तासाचा ठेवा, कारण बाळाला जर आता नऊ वाजताच नाश-, नाश्ता दिला असेल तर त्याला लगेच दोन तासांनी भरवू नका, त्याला ॲटलीस्ट तीन तासाचा तरी अंतर द्या, म्हणजे बाळ जे काही आपण बनवलं आहे ते व्यवस्थितपणे खाईल. प्रत्येक बाळाचा आहार हा वेगवेगळा असतो. सुरुवातीचा काळ हा प्रत्येक बाळाचा आहार कमीच असतो आणि तो हळूहळू वाढत जातो. बाळाला कुठलीही एखादी गोष्ट देताना सलग दोन ते तीन दिवस कंटिन्यू द्या, ज्यामुळे ती गो-, ती गोष्ट आपल्या बाळाला पचती आहे का, त्याचबरोबर त्या एखाद्या पर्टिक्युलर पदार्थाची आपल्या बाळाला ॲलर्जी तर नाही ना, हे आपल्या लवकरच लक्षात येईल. अ, बाळाची चव विकसित होण्यासाठी थोडा अवधी लागतो, त्यामुळे जर एखादा पदार्थ सलग दोन ते तीन दिवस देऊनही बाळाने खाल्ला नाही तर एक ते दोन महिन्याचा गॅप द्या, बाळाला पुन्हा एकदा नव्याने तो पदार्थ देऊन बघा. त्याचबरोबर बाळाला कधीही जेवणाची जबरदस्ती करू नका, जबरदस्ती केल्यामुळे बाळाला जेवण अप्रिय वाटेल. नवनवीन चवीचे, नवनवीन टेक्स्चरचे पदार्थ इंट्रोड्यूस करत राहा, ज्यामुळे बाळाला खाण्याची आवड निर्माण होत राहील. बाळाला जे काही आपण अन्न देणार आहोत ते पूर्णपणे शिजलं आहे का ह्याची एकदा खात्री करून नक्की बघा आणि त्याची चव सगळ्यात आधी आपण घेऊन बघायची, ज्यामुळे बाळाच्या जेवणामध्ये मीठ कमी जास्त झालं आहे का किंवा जे काही आपण नवीन पदार्थ देत आहोत तो व्यवस्थित बनला आहे का हे आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर बाळाला जर वरण भात देत असू तर त्यामध्ये वरचेवर गाजर, मटार, बटाटा हे थोडंफार टाकत जायचं, ज्यामुळे बाळाला नवनवीन भाज्यांची चव देखील कळत जाईल. बाळाला जेवण भरवत असताना पूर्ण लक्ष त्याच्याकडेच द्यायचं, त्याची जी काही डिमांड आहे त्याच गरजेनुसारच त्याला अन्न भरवायचं. त्याचबरोबर बाळाच्या आवडत्या जागी, घरातील कुठल्याही आवडत्या जागी त्याचं आवडतं खेळणं त्याच्या हातात द्या आणि त्याच ठिकाणी त्याला भरवा, ज्यामुळे बाळ पोटभर खाईल. त्याचबरोबर जर बाळाला दात आले असतील तर बाळाला भाज्या, उकडलेल्या भाज्या किंवा फळं ह्यांचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्या समोर ठेवा, म्हणजे बाळ ते स्वतः उचलून खायला शिकेल. आपण बाळाला भरवत असताना त्याच्याकडे देखील एखादा छोटा चमचा किंवा एखादं रंगीत भांडं द्या, त्यामध्ये थोडंसं अन्न घालून द्या, ज्यामुळे बाळ स्वतः खाण्याची कला विकसित करू शकेल. बाळाला अन्न भरवत असताना कधीच विरोध करू नका की ज्याने कपड्याला लावलं किंवा तोंडाला लावलं, कारण त्याने स्वतः पदार्थ हाताळणे हे देखील तितकंच गरजेचं आहे.
बाळाच्या एखाद्या आवडीचं गाणं त्याला जेवण भरवत असताना म्हणा. त्याचबरोबर बाळाला नेहमी ताजं अन्न द्यावं. बाळ कधीच कोम म्हणजे गार झालेलं अन्न खात नाही, त्यामुळे अन्न हे कोमट असावं. आणि बाळाने जेवत असताना पाणी मागितले किंवा त्याला जर ठसका लागला तर पाणी आवश्यक द्या. ठसका लागल्यानंतर थोडा वेळ थांबा. प्रत्येक बाळाचा खाण्याचा वेग हा वेगवेगळा असतो, त्यामुळे एक दोन घासानंतर थोडा वेळ थांबा, त्यानंतरच भरवा. कारण बाळा काही बाळ पटापट खातात, काही बाळ सावकाश खातात, तर बाळाच्या खाण्याच्या वेगानुसारच त्याला भरवावं आणि थोडा वेळ थांबावं. कधी कधी खाताना मूल रडत असेल तर त्याला हसवा, ज्यामुळे मूल शांत होऊन पोट भरून अन्न खाऊ शकेल. कुठलाही नवीन पदार्थ जर बाळाने व्यवस्थित खाल्ला तर त्याचं हसून कौतुक करा, ज्यामुळे भविष्यात कुठलाही नवीन पदार्थ बाळाला देणं सोपं पडेल. त्याचबरोबर जर बाळाने व्यवस्थित अन्न खाल्लं नाही तर लगेच त्याला स्नॅक देऊ नका, ज्यामुळे बाळाला हे कळतं की आपण जर पोटभर जेवलं नाही किंवा आपण व्यवस्थित जेवलं नाही तर आपल्याला लगेच स्नॅक मिळतं. थोडा गॅप द्या आणि त्या गॅपनंतर त्याला स्नॅक तुम्ही देऊ शकता. बाळाच्या जेवणाचा टाइम टेबल म्हणजे त्याच्या जेवणाची वेळ आणि त्याला आज काय देणार आहोत ह्याचा टाइम टेबल एक किचनमध्ये लावा, म्हणजे कामाच्या गडबडीमध्ये बाळाच्या जेवणाची वेळ आणि बाळाला काय द्यायचं आहे ह्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होणार नाही. हे सगळे माझे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. तुमचेही काही सजेशन असतील तर नक्की मला सांगा. धन्यवाद.